आशिया कपसाठी सुपर फोरचे संघ ठरले. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काल श्रीलंका आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये जो सामना झाला यामध्ये श्रीलंकेने अफगाणिस्तानचा पराभव केला आणि सुपर फोरचे संपूर्ण संघ ठरलेले आहेत. एक गटामधून पहिल्यांदाच आपणास माहीत होते की भारत आणि पाकिस्तान हे संघ सुपर फोरसाठी क्वालिफाय झालेले आहेत, परंतु बी गटामध्ये अजून समीकरण वेगळे होते. बी गटामध्ये काल श्रीलंकेने अफगाणिस्तानचा पराभव केला आणि अफगाणिस्तानची टीम सुपर फोरच्या बाहेर पडली आणि बी गटामधून श्रीलंका आणि बांगलादेश हे दोन संघ सुपर फोरसाठी पात्र झालेले आहेत. श्रीलंका पहिल्या स्थानावरती आहे तर बांगलादेश दुसऱ्या स्थानावरती आहे. तर ए गटामधून भारत पहिल्या स्थानावरती आहे आणि पाकिस्तान दुसऱ्या स्थानावरती आहे. भारताचा अजून एक सामना शिल्लक आहे ओमान विरुद्ध, परंतु भारताचे नेट रेट हे शानदार आहे, त्यामुळे भारताची टीम ग्रुप एमध्ये टॉप कर करते, ग्रुप एमध्ये पहिल्या स्थानावरती राहील. तर सुपर फोरचे सामने हे वीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहेत. तर वीस सप्टेंबरपासून सुपर फोरच्या सामन्याला सुरुवात होणार आहे. सुपर फोरमध्ये चार संघ आहेत. त्या चार संघापैकी आता जे दोन संघ सुपर फोर टॉप टू करतील, चार संघामध्ये जे दोन संघ सुपर फोरमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर राहतील, या दोन्ही संघामध्ये या आशिया कपचा फायनल होणार आहे. तो अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आशिया कपचा फायनल खेळवला जाणार आहे. तर सुपर फोरमध्ये जे संघ टॉप टूमध्ये राहतील त्या दोन्ही संघांच्यामध्ये फायनल होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते दोन संघ फायनलमध्ये खेळतील आणि कोण आशिया कप उंचावेल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.